माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता रात्री 3 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. आणि या ठिकाणाहून आज आहे 9 ऑगस्ट 2025, माझ्या शेतामध्ये आलो आहे आणि पाहू शकता हे सोयाबीनमध्ये पाणी साचलंय. 2 दिवसापूर्वी बघा ते खत टाकलेला होता, कशामुळे की हे पाणी साचणार माहीत होतं म्हणून. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, ज्यांच्या शेतामध्ये पाणी साचतंय, कापसामध्ये साचतंय, सोयाबीनमध्ये पाणी साचतंय, तुम्ही काय करा सुपर फॉस्फेट फेका. कशामुळे, कारण की ना पाणी साचल्यानंतर हे पाणी आटून जातंय लवकर आणि तिथं चांगला उतार येतोय, म्हणून हे आधीच अगोदरच आम्ही टाकलं होतं, खत टाकला होता, कारण की इथं पाणी साचणार हे माहीत होतं. आणि या ठिकाणावर मी अंदाज देणार आहे. राज्यात आज आहे 9 ऑगस्ट, 9 ऑगस्टच्या दरम्यान राज्यात आता सांगायचं झालं तर आता बीड जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर, इकडं जळगाव जिल्हा, इकडं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, या भागामध्ये आता म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल. म्हणजे आता हे पाऊस असा रिमझिम रिमझिम पाऊस तिकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर आज 9, 10 आणि 11 ऑगस्टपर्यंत आणखीन आता हे पाऊस चालूच राहणार आहे, म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग काय झालं, जळगाव जिल्ह्यातल्या, नंदुरबार, धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले, आमच्या इकडे पाऊस नाही, तुमच्या इकडे तर भरपूर पडायला आहे. तर त्यांना सांगू इच्छितो की सध्या जे आता जे पाऊस येणार आहे म्हणजे 12 तारखेपर्यंत, 12 ऑगस्टपर्यंत ते काय होणार आहे, तुमच्याकडे पिकाला जीवदान ठरणारच पडणार आहे. पण तुम्हाला काय होईल, जे 14 ते 18, 20च्या दरम्यान जे पाऊस येईल, 14 ते जवळपास 22 तारखेपर्यंत जे पाऊस पडेल ते मात्र तुमच्या जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, संभाजीनगर, इकडे कन्नड ह्या भागामध्ये खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. कन्नडच्या काही शेतकऱ्याचे फोन आला, आमच्याकडे पाऊस कमी आहे, तर त्यांना सांगतो आज देखील तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर अहिल्यानगर भागाकडे देखील आज म्हणजे आज चांगला स्वरूपाचा बऱ्याच भागामध्ये आज रात्रीपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, पुणे तिकडे तर पाऊस हे 12 तारखेपर्यंत हे दररोज वेगवेगळ्या भागात चालू असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडे आज मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आपण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन 10, 11, 12च्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, वेगवेगळ्या भागात पडणार आहे. पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात म्हणजे 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये दररोज या 12 ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, मोठ्या थेंबाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की 6, 5, 11 जिल्हे म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अकोट, परतवाडा, बेतूल, इकडं मध्य प्रदेश, त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 14 तारखेच्या आत तुम्ही तुमचे काय करा, जिथं पाणी साचत असलं तर खतं टाकून घ्या. कारण की 14 ते 22च्या दरम्यान म्हणजे 14 ऑगस्टपासून 22च्या दरम्यान तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे. म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तसा तो पाऊस पुन्हा काय होणार आहे, 14 ते 18च्या दरम्यान मराठवाड्यात देखील 7 जिल्ह्यामध्ये म्हणजे लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. जे तळे भरायचे राहिले असतील बीड जिल्ह्यातले, कडा आष्टीतले, ते देखील ते छोटे छोटे ते तलाव त्या 14 ते 22च्या दरम्यान भरून जातील. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणि त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर हे पट्ट्यातला आता पाऊस ते कायमच राहणार, तिकडे सरी सरी त्या चालू राहते. कर्नाटकमध्ये बेळगाव, तिकडे कर्नाटकचा कालच तुम्ही बघू शकता, काल काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडला कर्नाटकमध्ये, तिकडं बऱ्याच भागामध्ये झाला. आणखीन तिकडं आणखीन पावसाचा जोर जवळपास राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सध्याच्याला म्हणजे 8 ऑगस्टपासून तर तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होणार आहे, पाऊस तुम्हाला एकदम असे 8-10 दिवसाची उघाडा देणारच नाही. हे ऑगस्ट महिना संपूर्ण पावसाचाच जाणार आहे. म्हणून जशी वेळ भेटत काय होणार आहे, आता उद्याच्याला काही भागामध्ये, आता उद्याच बघा तुम्ही विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल, मराठवाड्यात देखील सूर्यदर्शन होईल, पण दुपारच्याला लगेच 2:30च्या नंतर पावसाची परत लगेच जोराचा पाऊस येईल. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, म्हणजे 8 ऑगस्टपासून ते 22 ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही काय करा, जसं वेळ भेटली म्हणजे ऊन काय होणार आहे, दुपारी 9ला पडणार, 9 ते 2च्या दरम्यान म्हणजे उन्हाचा ऊन राहील, तितक्यामुळे फवारण्या शेतीच्या करून घ्या, शेतीचे कामं करून घ्या, वाटल्यास खतं टाकायचे टाकून घ्या. आणि योगायोगाने तुम्हाला सांगतो या ठिकाणी ह्या सकाळी सकाळी आमच्या शेतात तुम्हाला सांगितलं होतं ना की आमच्या इथं तांबडा आभाळ झालं होतं, तर पाहू शकता हे पाऊस पडायला, त्याच्यामुळे लाईव्ह इथून हे आपलं शेत आहे, हे सगळं सोयाबीन आहे, इथं 16 एकरचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देत आहे. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तर बऱ्याच शेतकऱ्याचे असे फोन आलेत की शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या बाजूला पाऊस पडायला आणि आमच्या इथं पडेना. तर मी खूप खूप वेळेस सांगतो, 15 मे ते 30 मे दरम्यान जिथं जास्त पाऊस पडला तिथं जास्त पाऊस पडतो. 15 मे ते 30 मे दरम्यान दुसऱ्या गावाला पाऊस खूप पडला आणि तुमच्या गावाला कमी पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात दुसऱ्या गावाला जास्त पडतो आणि तुम्हाला कमी पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो 14 तारखेपासून, खरं तर तुम्हाला सांगतो 12 तारखेपासूनच काय होणार आहे, म्हणजे नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, इकडं लातूर जिल्हा, त्याच्यानंतर तेलंगणा इकडं, त्याच्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती इकडं ना खरं तर 12-13ला तिकडं पाऊस सुरू होणार आहे. पण ते पाऊस काय होणार आहे, त्याच्यानंतर इकडं पुढं पुढं सरकत सरकत असा जाणार आहे. म्हणून काय होणार आहे की 14 ऑगस्टपासून ते 22च्या दरम्यान ज्या ठिकाणी अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या ठिकाणी ते पाऊस पडून त्या पिकांना जीवदान ठरणार आहे. काय काय ठिकाणी तर तुम्हाला सांगतो मुसळधार देखील पडेल, कुठं अतिमुसळधार देखील राहणार. सगळीकडे असा मुसळधार होणार नाही, पण काही काही भागामध्ये होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सांगू इच्छितो की आता ज्या भागात पाऊस नाही पडला तिथं देखील पडून जाईल. त्याच्यानंतर ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये चांगलाच पाऊस पडणार. मी अगोदरच सांगितलं, ऑगस्टमध्ये जास्त पाऊस आहे, सप्टेंबरमध्ये सर.